सकाळी सकाळी जर तुम्हाला हेल्दी नाश्ता करायचा असेल तर फक्त नाचणीपासून बनवलेल्या अशा ह्या जाळीदार इडल्या तुम्ही नक्की करून पहा. तर आपण ह्याच्यामध्ये अजिबात तांदूळ, रवा, पोहे किंवा कोणत्याही पिठाचा वापर न करता नाचणीपासून ह्या इडल्या तयार केलेल्या आहेत. ह्याच्यासाठी 2 वाट्या नाचण्या, अर्धी वाटी उडीद डाळ, 1 ते 1.5 चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. स्वच्छ 2-3 पाण्यानं आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 4 तासांसाठी किंवा तुमच्याकडे जर वेळ असेल तर रात्रभर हे तुम्ही भिजत ठेवू शकता. व्यवस्थित हे भिजल्यानंतर मिक्सरमधून हे बारीक आपल्याला करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं घेऊन बारीक पेस्ट मी याची बनवून घेतलेली आहे. आता ही रात्रभर मी हे फर्मेंट करण्यासाठी ठेवणार आहे. जी उबदार ठिकाण असेल त्या ठिकाणी हे तुम्ही फर्मेंट करायला ठेवा. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळी पडलेली आहे. अजिबात याच्यामध्ये आपण इनो सोड्याचा वापर न करता मस्त जाळीदार पीठ आहे ते तयार केलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, हलक्या हाताने हे आपल्याला हलवून घ्यायचं.
मिश्रण
व्यवस्थित हलवून झालेलं आहे. आता इडली पात्राला हलकंसं तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पीठ घालून 10 ते 15 मिनिटांसाठी हे गॅसवरती आपल्याला वाफवून घ्यायचंय. तर अजिबात तांदळाचा, रव्याचा, कोणत्याही पिठाचा वापर न करता फक्त नाचणीपासून आपण ह्या इडल्या तयार केलेल्या आहेत. आता सुक्या खोबऱ्यापासून ही चटणी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. चवीलाही छान होते, शिवाय झटपट ही चटणी होते. तर या पद्धतीनं ही खोबऱ्याची चटणी पण तुम्ही नक्की करून पहा. जे डाएट करतात किंवा ज्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे अशांना ही इडली अतिशय फायदेशीर आहे. चवीलाही छान लागते, शिवाय बनवायलाही अतिशय सोपी आहे. तांदळाची, रव्याची खाण्यापेक्षा अशी ही नाचणीपासून बनवलेली इडली तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.